पेशवा पहिले जन्मभूमी असलेल्या श्रीवर्धनमध्ये अजित पवारांची जनसन्मान यात्रा. विरोधकांची टीका चुकीची, उद्योगधंदे महाराष्ट्रातच राहणार, उपमुख्यमंत्री अजित पवार. विधानसभा निवडणुकीपूर्वी जनसन्मान यात्रेद्वारे राष्ट्रवादी पक्ष प्रचारात आघाडीवर. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जनसन्मान यात्रा आज श्रीवर्धन आणि चिपळूण विधानसभा मतदारसंघात पार पडली आहे. ज्येष्ठ नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, श्रीवर्धनच्या आमदार आणि महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे हेही यावेळी उपमुख्यमंत्र्यांसोबत होते. अजित पवार यांनी हरिहरेश्वर मंदिरात पूजाही केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेल्या प्रयत्नांचे कौतुक करताना सुनील तटकरे म्हणाले की अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या परिवर्तनकारी योजना आणल्या आहेत. दहा वेळा अर्थसंकल्प सादर करणारे ते एकमेव मंत्री आहेत. ते पुढे म्हणाले, विरोधकांनी विविध कल्याणकारी योजनांवर टीका केली असेल, परंतु विरोधक टीका करण्यातही अपयशी ठरले आहेत, कारण लोकांनी या उपक्रमांना स्वीकारलं आणि लोकप्रियही केलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.